पंडित जवाहरलाल नेहरूंच्या जयंतीनिमित्त धर्मराज्य पक्षाची ठाण्यात सांजफेरी संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान भारतरत्न पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या 137व्या जयंतीनिमित्त धर्मराज्य पक्षाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी ठाणे शहरातील मुख्य रस्त्यांवरून एक सांजफेरीचे आयोजन करण्यात आले. धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या ठाणे नौपाडा येथील मुख्यालयापासून सायंकाळी 5 वाजता सुरू झालेली ही सांजफेरी मीनाताई ठाकरे चौक, कॅसल नौपाडा येथील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ समाप्त करण्यात आली. सुमारे 1.5 ते 2 किलोमीटर अंतराच्या या सांजफेरीत राजन राजे यांच्या समवेत पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे, धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष रमाकांत नेवरेकर, महासचिव महेश सिंग ठाकूर, पक्षाचे प्रवक्ते समीर चव्हाण, सचिव नरेंद्र पंडित, प्रसिद्धी प्रमुख संजय दळवी, सोपान चौधरी, निलेश सावंत, सुमित कदम, मनीषा सांडभोर, भावना ओरपे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह काँग्रेसच्या अर्थशास्त्रज्ञ विभागाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत विश्वास उटगे, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, सरचिटणीस महेंद्र म्हात्रे, पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष मनोज डाकवे, सांस्कृतिक जिल्हाध्यक्ष स्वप्नील कोळी, प्रभाग क्रमांक 8चे राबोडी ब्लॉक अध्यक्ष जावेद शेख, डाव्या चळवळीतील नेते कॉम्रेड उदय चौधरी आणि डॉक्टर विवेक कोरडे इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. तसेच या सांजफेरीत धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाचे कामगार, सभासद आणि कमिटी सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या 137व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या धर्मराज्य पक्षाच्या या सांजफेरीला ठाणेकर नागरिकांकडून उदंड प्रतिसाद मिळाला. सांजफेरीच्या समाप्तीवेळी राजन राजे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करताना एका लहानग्या बालकाच्या सोबतीने देशाच्या पहिल्या पंतप्रधानांना विनम्र अभिवादन केल्याने त्यांची ही कृती समस्त ठाणेकर नागरिकांसाठी कौतुकाचा विषय ठरली. Ajinkya Maharashtra News, ठाणे महाराष्ट्र प्रतिनिधी गणेश दळवी यांच्यासह दौलत सरवणकर, ठाणे.
आणि हे.